चला मला वाटतंय नवयुवक डोलवी हा संघ उपस्थित झाला आहे मैदान क्रमांक दोन वर. समोरचा संघ, चला वर्षे संघ, वर्षे संघाला विनंती असेल मैदान क्रमांक दोनचा ताबा घ्यायचा आहे. आपला समोरचा संघ उपस्थित झालेला आहे वर्षे संघ. मात्र पाहूया मैदान क्रमांक एक वर चालूचा सामना तो म्हणजे कोंडाबोली वर्सेस वढाव असा सामना. मात्र या सामन्यातील सात पाच सातचा हा सामना असेल याची दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे, सर्व खेळाडूंनी सुद्धा नोंद घ्यायची आहे. आणि सामन्यातील पहिली चढाई कोंडाबोली या संघाकडून, मात्र चांगलीशी चढाई म्हणावी लागेल. दोन नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू. चला वर्षे कालभैरव वर्षे आपला समोरचा संघ डोलवी संघ उपस्थित झालेला आहे. कालभैरव वर्षे संघाला विनंती असेल जर काय आपण उशिरा आलात तर आपल्याला दोन गुणाची पेनल्टी लागेल याची नोंद असू द्या. वर्षे संघ आपल्याला वारंवार पुकार देतो आहे. आपण जर काय एक मिनिटाच्या आत उपस्थित झाला नाही मैदान क्रमांक दोन वर आपला संघ घेऊन तर आपल्याला दोन गुणाची पेनल्टी बसेल याची नोंद असू द्या. सुंदर असे सामने आज आयोजित केले आहेत. मात्र वज पासष्ट किलो वजनी गटाचे हे कबड्डी स्पर्धा धावे स्कोट स्पोर्ट क्लब roha आयोजित याच कबड्डी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक तो म्हणजे पंधरा हजार व आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक दहा हजार व आकर्षक चषक, तृतीय आणि चतुर्थ क्रमांक सात हजार व आकर्षक चषक आहेत. तसेच या स्पर्धेसाठी वैयक्तिक बक्षिसंसुद्धा आहेत. मात्र पाहूया कोणता संघ या बक्षिसांचा मानकरी ठरणार आहे. लक्ष असू द्या. मैदान क्रमांक एक वर चालू असा सामना संपल्यानंतर त्यानंतर होणार सामना तो म्हणजे भैरेश्वर शिहू वर्सेज कालभैरव उडजवणे असा होणार सामना आहे. मैदान क्रमांक एक वर पहिला पुकार असेल तो म्हणजे शिहू वर्सेज उडजवणे. तसेच तसेच मैदान क्रमांक दोन वर तसेच मैदान क्रमांक दोन वर पहिला पुकार असेल तो म्हणजे रामजाई माता पुणे वर्सेज कोसबाई निडी असा होणार सामना मैदान क्रमांक दोन वर. डोलवी वर्सेज वर्से हा सामना संपल्यानंतर त्यानंतर होणार सामना तो म्हणजे रामजाई माता पुणे वर्सेज कोसबाई निडी असा होणार सामना आहे. चारही संघाच्या कर्णधारांनी याची नोंद असू द्या. आपल्याला पहिला पुकार आहे. मात्र पाहूया मैदान क्रमांक एक वर कोंडाबोली आणि वडाव असा सामना चालू आहे आणि वडाव संघाने तब्बल दोन गुणाची सुरुवातीलाच आघाडी घेतलेली आहे. मात्र पाहूया अजूनही वेळ आहे कोंडाबोली या संघाकडे. तसेच मैदान क्रमांक दोन वर डोलवी वर्सेस वरसे असा सामना चालू आहे. मात्र पाहूया तब्बल वर्षे संघाने सुरुवातीला दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे आणि वर्षे संघाचा चढाईपटू पाहूया, सुंदर अशी चढाई म्हणावी लागेल. पुन्हा एकदा एक गुणाची भर करत आहे आपल्या संघासाठी. चांगलीशी खेळी म्हणावी लागेल मैदान क्रमांक दोन वर. तसेच मैदान क्रमांक एक वर सुद्धा कोंडाबोली आणि वडाव असा सामना चालू आहे. तब्बल दोन गुणाची आघाडी आहे ती म्हणजे वडाव संघाकडे. ज्या संघाने नावनोंदणी केलेली आहे आणि वजन केलेला नसेल त्यांना विनंती असेल की आपण वजन करून घ्यायचं आहे. मात्र पाहूया third raid do or die raid. मात्र पाहूया एक करो या मरो अशी चढाई पाहूया आपल्या संघाकडून do or die चढाई करण्यासाठी या चढाईपट्टू लातीनगडी पाच सुंदर असा एक गुण प्राप्त केलेला आहे. तीही do or die या चढाईमध्ये एक मध्य कोपरा रक्षक याला बाद केलेला आहे. तसेच हॅलो, लक्ष असू द्या. मैदान क्रमांक एक वर चालू असा सामना कोंडाबोली वर्सेस वडाव हा सामना संपल्यानंतर त्यानंतर होणार सामना आपल्याला दुसरा पुकार असेल तो म्हणजे भैरेश्वर शिहू वर्सेस कालभैरव उडदवणे असा होणार सामना. आपल्याला दुसरा पुकार असेल, आपण जल्लोष तयारीमध्ये लागायचं आहे. तसेच मैदान क्रमांक दोन वर रामजाई माता पुणे वर्सेस कोसबाई निडी असा होणार सामना आहे तो म्हणजे मैदान क्रमांक दोन वर. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी याची नोंद असू द्या. धन्यवाद.
हाँ वही आएगा ना, जनता पार्टी जनता पार्टी अध्यक्ष
विनंती असेल भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष माननीय अजितजी घाग यांचे सहर्ष स्वागत करण्यासाठी आम्ही विनंती करतो की आपण आपला स्टेजच्या इथं आपण विराजमान व्हायचं आहे. धन्यवाद. मंडळातर्फे आपलं सहर्ष स्वागत होत आहे.
धन्यवाद माननीय श्री अमितजी घाग आजच्या स्पर्धेसाठी आपल्या मोलाचं वेल देऊन या स्पर्धेला आपण वेल दिलात आणि या स्पर्धेची शोभा वाढवल्याबद्दल मंडळातर्फे आपले सहर्ष स्वागत, धन्यवाद. मात्र आपण तसेच त्यांचे सहमित्र त्यांनासुद्धा विनंती असेल की आपण सुद्धा स्टेजचे आपण विराजमान व्हायचं आहे. गौरव नाईक गौरव नाईक आपण स्टेजचे इथं आपला संपर्क साधायचा आहे. मात्र मैदान क्रमांक एक वर चालू असा सामना कोंडाबोली आणि वडाव. मात्र तीन गुणाची आघाडी आहे ती म्हणजे कोंड आंबोली या संघाकडे. आणि सुंदर अशी चढाई म्हणायला लागले पुन्हा एकदा कोंड आंबोली या संघाकडून. शेवटचा खेळाडू मात्र पाहूया लोणाचा बोजा वाचवतं काय, खोलवर अशी चढाई करावी लागेल. बोनस मात्र ऑन आहे आणि मध्यम रेषेच्या इथं सुंदर अशी पकड म्हणावी लागेल कोंड आंबोली या संघाकडून. गौरव नाईक आपल्याला विनंती असेल पंचायत
कोणत्यासोबत आहे तिसऱ्या ग्राउंड दिला?
आता पुणे पुणे नाही निडी पुणे ना, हां हो, रामजाई माता पुणे कोसबाई निडी, हां या नंतर होणार सामना.
दोन ग्राउंड आहे ना?
हो दोन वर आहे, जा तयार व्हा आता आहे लवकर. अरे अरे लक्षात असू द्या, मै मैदान क्रमांक दोन वर रामजाई माता पुणे वर्सेस कोसबाई निडी असा होणार सामना आहे. मैदान क्रमांक दोनचा सामना संपल्यानंतर त्यानंतर होणार सामना.
धन्यवाद. तर व्यासपीठाकडे असलेले सर्व पाहुण्यांचे आपण पुष्पगुच्छ देऊन, शाल श्रीफळ देऊन त्यांचे आपण स्वागत करणार आहोत. तर विनंती असेल आयोजकांना की श्री भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष मान्य श्री अमितजी घाग यांचे स्वागत अप्पाजी यांच्याकडून होत आहे. धन्यवाद. एक सन्मान चिन्ह तसेच पुष्पगुच्छ देऊन आपलं सहर्ष स्वागत. धन्यवाद. आपण इथे आलात, या स्पर्धेची शोभा वाढवलीत, त्याबद्दल मंडळ आपला आभारी आहे. असेच सहकार्य करत राहा अशी विनंती असेल. धन्यवाद. तसेच निखिल बोरवले यांचे सुद्धा स्वागत अप्पा यांच्याकडून यांच्या शुभ हस्ते होत आहे. धन्यवाद. तसेच निखिल वालंज यांचे सुद्धा स्वागत अप्पाजी यांच्याकडून यांच्या शुभ हस्ते होत आहे. धन्यवाद. धन्यवाद. असेच सहकार्य करा आपल्या. तसेच रितेश घाग यांचे सुद्धा स्वागत अप्पा यांच यांच्या शुभ हस्ते होत आहे. धन्यवाद. धन्यवाद. तसेच प्रितेश वारंगे यांचे सुद्धा स्वागत अप्पा यांच्या शुभ हस्ते होत आहे. धन्यवाद.